Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
विजयनगर म्हैसाळ, तालुका मिरज येथे घराचा कडी कोयंडा तोडून रोख 70,000 रुपयांसह इतर सोन्याचे दागिने असा 1,15,000 रुपयांचा ऐवज लांबवण्यात आला. या प्रकरणी आसावरी विनायक पटवर्धन, राहणार नंदनवन, मालती तपोवन शेजारी यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. मंगळवार तारीख 10 ते दुसऱ्या दिवशी सकाळी 11:15 या कालावधीत हा चोरीचा प्रकार घडला. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी पटवर्धन यांच्या घराचा कडी कोयंडा तोडून चोरट्यांनी आत प्रवेश केला आणि आतील 35,000 रुपये किमतीची सोन्याची चेन, 5,000 रुपये किमतीचा सोन्याचा बूट, 70,000 रुपयांची रोकड आणि आयपॅड असा 1,15,000 रुपये किमतीचा ऐवज चोरून नेण्यात आला. चोरीचा प्रकार लक्षात आल्यानंतर पटवर्धन यांनी पोलिसात फिर्याद दाखल केली आहे.